हाय, मी सुप्रिया, VMK and Supriya या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी बनवते आहे शेंगदाण्याचे लाडू. मी आता दाखवलं की शेंगदाणे मी भाजून घेतले आणि आता गुळाचा पाक बनवते. ॲक्च्युली सकाळी मोक्षद उठला ना की त्याला भूक लागते, मग आमच्या घरातले काहीतरी चॉकलेट वगैरे देतात, तर मग काहीतरी पौष्टिक द्यावं म्हणून मी एक बेत केला की आपण शेंगदाण्याचे लाडू बनवायचे. म्हणून मी आज संडे आहे होता तर वेळ काढून शेंगदाण्याचे लाडू, मला हेल्प करते ब्रज. आणि शेंगदाण्याचे लाडू झाल्यानंतर मग मी चण्याची डाळ असते त्याचे पण लाडू बनवते. तर त्याच्यासाठी सेम प्रोसिजर शेंगदाण्याच्या लाडूची आहे तशीच याची पण आहे. आधी मी डाळ थोडीशी भाजून घेतली, ॲक्च्युली भाजलेलीच डाळ होती ती, तर तरी पण थोडीशी अशी म्हणजे पॅकेटमध्ये होती म्हणून थोडीशी अशी गरम करून घेतली, नंतर ती काढली आणि त्याच्यानंतर कढईत गूळ टाकलं आहे, गुळाचा पाक करून घेते. मध्ये मध्ये मला व्रज पण हेल्प करते, कारण त्याला तर आवडतं किचनमध्ये माझ्यासोबत हेल्प करायला. तर असा पाक झाल्यानंतर थोडंसं असं सॉफ्ट होण्यासाठी त्याच्यामध्ये एक चम्मच घी टाकले, म्हणजे तूप टाकले. हे गावठी नाही आहे, आपलं जे डीमार्टहून आणलेलं तेच आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये डाळ टाकली आणि डाळ चांगली थोडी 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 टाकून, म्हणजे जेवढा पाक आहे तेवढ्यामध्येच करायची होती म्हणून ते असं मिक्स करून घेतलं. मिक्स करून झाल्यानंतर गरम गरमच अशी वळायला लागतात ते, कारण माझे हात असे भाजत होते. थोडंसं मग हाताला तूप लावलेलं, तूप लावून लावून असे लाडू बांधलेत. आणि मला व्रज पण हेल्प करते, माझ्यासमोर बसला आहे तो व्रज आहे, पण तो त्याला आवडत नाही कॅमेऱ्यासोबत यायला. मग नंतर आहे ना थोडंसं थंड झाल्यानंतर वळतच नव्हते, म्हणून मग मी परत ते थंड झालेलं होतं त्याला परत कढईत ठेवलं आणि थोडंसं अजून गरम केलं. आणि मग गरम केल्यानंतर ते गरम झाल्यानंतर मग परत वळायला घेतले. असे माझे लाडू तयार झालेत. हे बघा, थोडं थोडंसं राहिलेलं होतं ते पण मग थोडं थोडंसं परत गरम करून घेत होते, कारण थंड झाल्यानंतर ते वळताच येत नव्हतं. गरम गरम करताना हात पण भाजतच होते. पण मग मुलांसाठी काहीतरी पौष्टिक पाहिजे. सकाळी 2 लाडू खाल्ले आणि पाणी प्यायला तर पोट भरेल या हेतूने हे शेंगदाण्याचे लाडू बनवले, ते मग डब्यात भरून ठेवले. हे बघा, हे शेंगदाण्याचे लाडू आहेत.
आणि मी तुम्हाला दाखवते. आणि हे आहेत चण्याच्या डाळीचे लाडू, म्हणजे भाजलेली डाळ असते पण चिवड्यामध्ये वगैरे वापरतो ती, त्या डाळीचे लाडू. तर कसे वाटले लाडू तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि नक्कीच या लाडू खायला घरी. तर कसे वाटले लाडू आणि तुमच्याकडे कसे बनवतात मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. आणि लाडू कसे वाटले कमेंट्स करून नक्की सांगा. Bye bye, thank you.